अल्पावधीतच लोकप्रिय होत असलेलं चॅनल Ratnakar Ausekar YouTube channel. रोखठोक निर्भीड, रोखठोक निर्भीड, बिनधास्त, आपल्या मनातले बोलणार, सडेतोड बोलणार, आपलं हक्काचं चॅनल, आपल्या हक्काचे चॅनल Ratnakar Ausekar YouTube channel पाहत रहा. दररोज आपल्या भेटीला येत आहे आपल्या हक्काचं YouTube channel Ratnakar Ausekar YouTube channel.
नमस्कार. Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि लाखो व्ह्युअर्सचा धन्यवाद देतो, कारण आज महालक्ष्मी आहे. आपला सर्वांच्या घरी महालक्ष्मी येवो, आपल्या सर्वांना वर्षभर सुखसमृद्धी, धनसंपत्ती आणि सर्व प्रकारचं ऐश्वर लाभो ही मनोमन इच्छा व्यक्त करून मी माझं आजचं हे एक छोटंसं व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. बंधूंनो, मित्रांनो, महायुतीचं काय चाललं हे काही सध्या समजत नाही आहे. पिंक जॉकेट, बारामतीत लागलेले पोस्टर फाडणे, बावनकुळेंच्या मुलाचा झालेला हा ऑडीचा अपघात, हे सर्व जशा जशा निवडणुका लांबतायत तसं तसं महायुतीला थोडं अडचण होती असं मला वाटायला लागलेलं आहे. कारण घटनासुद्धा काय अशा घडतात की ज्या आघाडीच्या पथ्यावर पडतायत. आता बघा ना, बावनकुळेंच्या मुलाचा झालेला ऑडीचा अपघात. आता मधी बावनकुळेंचा मुलगा होता का बाजूच्या सीटवर होता का त्या ड्रायव्हिंग करत होता, याविषयी तर्क वितर्क अनेक चालू आहेत आणि खरं खोटं हे संकेत बावनकुळेला माहीत, संजय राऊतला माहीत, पोलिसांना माहीत आणि अपघात करणाऱ्या कोण ड्रायव्हर आहेत त्यांना माहीत. पण प्रत्येक गोष्टीत राजकारण करायची सवय या महाराष्ट्रातल्या तथाकथित राजकारणी लोकांना सुरू झालेली आहे. मग त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्या पडण्याचा कार्यक्रम असो, त्यामध्ये अजितदादा अमित शहांना भेटण्यासाठी का आले नाही त्याबद्दलची उहापोह असो, कारण प्रत्येक ठिकाणी महायुती कशी अडचणीत येईल याचाच प्रयत्न महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते करत आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीमध्ये काय चाललंय हे गुलदस्त्यात चालू आहे. म्हणूनच मी हेडिंग दिलेलं आहे, महायुती दूध पोळलं लोकसभेला म्हणून विधानसभेला ताक सुद्धा फुंकून पिती. आता जवळपास 50,000 योजना दूत महाराष्ट्राचं सरकार नेमणार आहे. लाडकी बहीण योजना, अनेक योजना आणून लोकांसमोर अजून कसं चांगल्या पद्धतीने जाता येईल ह्याचा प्रयत्न शिंदे सरकार करत आहे. एकीकडं मनोज जरांगे यांचं एकमेव टार्गेट, एक ब्राह्मण चेहरा, एक हतबल झालेला चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीसकडे महाराष्ट्र पाहायला लागलेला आहे. कारण देवेंद्र फडणवीस हे ज्या पद्धतीनं काम करायला लागलेले आहेत, देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आणण्यासाठी प्रयत्नशील झालेले आहेत आणि म्हणून या मनोज जरांगे पाटलांना संपूर्णपणे सपोर्ट ही महाविकास आघाडी करते आणि जरांगे पाटील हे महाविकास आघाडीचे प्रवक्ता असल्यासारखं बोलत आहेत. जरांगे पाटलांनी जसं काही महाविकास आघाडीचं कॉन्ट्रॅक्ट घेतल्यासारखी भाषा सुरू झालेली आहे की मला कुठल्याही परिस्थितीत ह्यांचे लोक पाडायचे आहेत. देवेंद्र फडणवीसचा लोळवणार, झोपवणार, तोडणार, फोडणार. एक अहो लाखो कोटी, 7 कोटी, 10 कोटी, 15 कोटी मराठा आणि एक ब्राह्मण देवेंद्र फडणवीस. आणि याच्यामुळंच देवेंद्र फडणवीसबद्दल आता सहानुभूतीची लाट सुरू झालेली आहे. असं जर मी म्हणलं तर यात काही फार वावगं होणार नाही. आणि जेवढे आक्रमक तुम्ही देवेंद्र फडणवीसवर आरोप करताल, जेवढे आक्रमक तुम्ही महायुतीवर आरोप करताल, तेवढी महायुती ही सक्षम होत जाणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. फक्त महायुतीने त्यांची काही वाचाळवीर आहेत त्यांना थोडंसं जर सावरलं, या आघाडीच्या लोकांना जे काही बडबड करायची ते करू द्या, जे काही आरोप करायचे ते करू द्या, पण शेवटी सगळ्या लाडक्या बहिणींना माहिती आहे की आपला लाडका भाऊ कोण आहे, आपला सावत्र भाऊ कोण आहे, आपलं भलं करणारा कोण आहे. या काँग्रेसच्या लोकांनी यापूर्वी काय काय दिवे लावले या महाराष्ट्रामध्ये, किती वर्ष भ्रष्टाचार केला, प्रत्येकाच्या बुडाखाली किती अंधार आहे हे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला आता माहीत झालेलं आहे. प्रत्येकाचे पाय किती खोलात गेलेले आहेत, प्रत्येकजण कसा भ्रष्टाचारात बुडालेला आहे. अहो आमदार होण्यापूर्वी ह्यांची संपत्ती काय होती, आज ह्यांची संपत्ती काय आहे. ज्यांच्या घरात दररोज 1000 कप चहा तयार होतो, ज्यांच्या घरात रोज एक एक पोत्याचे पोहे तयार होतात, हा पैसा येतो कुठून?
प्रत्येकाचे लागेबंदे, प्रत्येकाचे गुत्तेदार, प्रत्येकाचं टोळकं आणि प्रत्येकानं सांभाळलेली गुंड याच्या जीवावर हे महाराष्ट्राचं राजकारण आता बिहारकडे चाललेलं आहे. कशा पद्धतीनं सुरू आहे, किती खालच्या थराचे आरोप सुरू झालेले आहेत. कुठे गेले ते सुसंस्कृत राजकारण जे आम्ही पाहिलेलं आहे, जे विलासराव गोपीनाथराव मुंडे, प्रमोद महाजन यांच्या काळातलं आम्ही राजकारण पाहिलं आणि आजचं जर आम्ही राजकारण पाहिलं तर यामध्ये आम्हाला प्रचंड तफावत दिसते. प्रचंड एक प्रकाराबद्दल द्वेष, एक दुष्ट भावना आणि एकमेकाचं चारित्र्य हनन या पद्धतीनं आता सध्या महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे. त्यामुळं महायुती ही आता प्रत्येक गोष्ट मी जे बोलतोय की महायुती ताक सुद्धा फुंकून पिते आहे. आणि महायुती आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आले. फक्त अजितदादा त्यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळं त्यांच्या कार्यक्रमात उपस्थित राहू नाही शकले. आता कुठे देवेंद्र फडणवीसांच्या जाहिराती, एकनाथ शिंदेच्या जाहिराती. आता कालचीच घटना आहे की एकनाथ शिंदेच्या कार्यक्रमाचा जो काही कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला अजितदादा येऊ न शकले. त्याचा राग एवढा अनावर झाला कार्यकर्त्यांचा की अक्षरशः पोस्टर फाडण्यापर्यंत त्यांची मदत गेली. जोडे मारो आंदोलन काय, राऊतांची भाषा तर राऊतांचा भोंगा सकाळी बराबर 9ला असा वाजतो की अक्षरशः कानात लोक बोळे घालून बसतात की काय ऐकायला शब्द मिळणार, आज काय काय बॉम्ब पडणार आहे, आज काय, आज म्हणजे असे कोणते त्यांची डिक्शनरी बाहेर येणार आहे. याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता नाराजीचं वातावरण सुरू झालेलं आहे. कदाचित याच्यातून एक होऊ शकतं की तूही नको, तूही नको, आघाडी नको, युती नको, नोटाला मतदान जाऊ शकतं. आता आम्ही जवळपास दररोज 5, 50, 100 लोकांशी आम्ही चर्चा करतोय की सध्याच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तर प्रत्येकजण एकच सांगतोय की एवढं खालच्या थराचं राजकारण आम्ही महाराष्ट्रात कधीही पाहिलेलं नाही. ज्या पद्धतीनं आरोपांची लाखोळी सुरू झालेली आहे, ज्या पद्धतीने एकमेकाला शिव्याशाप सुरू झालेले आहे, ज्या पद्धतीने एकमेकाचं वाईट चिंतण्यापर्यंत मजल गेलेली आहे, ज्या पद्धतीने एकमेकाचं चारित्र्यहरण करण्यापर्यंत मजल गेलेली आहे, याच्यातून महाराष्ट्राचं फार काही भलं होईल असं आमच्यासारख्या लोकांना तर वाटत नाही आहे. म्हणून थोडं मी रोखठोक बोलतोय. आता काही लोकांनाही दुखणारे, काही लोकांनाही आवडणारे, पण मी जे स्पष्ट बोलतोय की प्रत्येकाच्या बुडाखाली अंधार आहे. कारण कोणताही राजकारणी माणूस स्वतःच्या शेतातलं सोयाबीन विकून राजकारण करू शकत नाही. ही आज काळाची गरज आहे, भ्रष्टाचार. आणि हा आणि बोलतात फक्त भ्रष्टाचाराच्या विरोधात भाषणं देतात आणि पुन्हा खाली येऊन कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं भ्रष्टाचार करायचं याबद्दल प्रबोधन करतात. असे कित्येक उदाहरणं मी माझ्या डोळ्यानं बघितलेले. त्यामुळं आता सर्वात महाराष्ट्रासमोरचा प्रश्न म्हणजे लाडकी बहीण योजना ही चालणार आहे का? क्या लाडके बहीण योजना ही फक्त निवडणुकीपुरतीचा फंडा आहे का? लाडक्या बहीण योजनेतून बहिणी खरंच देवेंद्र भाऊंना मतदान करणार का? प्रत्येकाची प्रचार यंत्रणा वेगळी चालू आहे. इकडं pink colour, pink jacket, pink गाडी, पिंक साडी, अजून काय काय पिंक होणार आहे माहीत नाही. पण एवढी मोठी खरी की अजितदादांच्या मागची जी थिंक आहे ती मात्र भारी आहे की ज्यांनी प्रमोट करतायत. आणि एक माझा असा अंदाज आहे की कदाचित अजितदादा 288 जागा उभे करू शकतात. कारण अशी एखादी अशी योजना येऊ शकते, असं काही होऊ शकतं की प्रत्येकानं स्वतंत्र लढायचं, मैत्रीपूर्ण लढती होऊ द्यायच्या आणि त्याच्यातून त्यानंतर आपण ठरवू कुणाचं सरकार आणायचं, कोण मुख्यमंत्री आणि महायुती कशी घडवायची. असंही होऊ शकेल का प्रयोग? ती सुद्धा मला माझ्या मनात शंका आहे. अनेक राजकारणाचे फासे कसे पडायला लागलेले आहेत बघा. कालच भास्करराव पाटील खतगावकर काँग्रेसवासी झालेले आहेत. एक एक भाजपचा नांदेड जिल्ह्यातला एक एक चेहरा आता भाजपमध्ये आहे, भाजप सोडून काँग्रेसमध्ये यायला लागलेला आहे. कदाचित अशोक चव्हाणांची ही खेळी आहे का? आणि आमच्या तर कानावर अशा गोष्टी आलेल्या आहेत की अशोक चव्हाणला त्यांच्या मुलीला आमदार करण्यासाठी त्यांनी अमित देशमुखांची साटेलोटं केलेलं आहे, अमित देशमुखांची हातमिळवणी केलेली आहे की अमित देशमुख तुम्ही नांदेडमध्ये जा, तिथल्या काँग्रेसमध्ये भांडणं लावा आणि नंतर मी माझा डाव साधतो आणि आपण पुन्हा मी काँग्रेसमध्ये येतो. अशी तर खेळी अशोक चव्हाणांची नाही आहे. त्यामुळं आम्हाला आपा शेवटी आम्ही पत्रकार, शेवटी आम्ही जो न पाहे रवी तो पाहे कवी, असे कवी म्हण, आपलं कलाकार म्हण आम्हाला पुढचे काही संकेत देतात. ज्या पद्धतीनं संकेत आम्ही या लोकसभेचे दिले होते त्याच पद्धतीनं संकेत आम्ही या विधानसभेचे तुम्हाला देत आहोत की बावनकुळेंचे पाय हळूहळू खोलात चाललेले आहेत. महायुतीला आज एकच पर्याय आहे की या महाराष्ट्रामध्ये बावनकुळेंना ताबडतोब बदलून या ठिकाणी विनोद तावडेंना जर या ठिकाणी त्यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून आणलं आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जर नितीन गडकरींना पुढे केलं तर 100% महायुती या ठिकाणी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज नितीन गडकरींचा जो चेहरा आहे, आज नितीन गडकरीच्या बाबतीत सर्व पक्षामध्ये जे एक प्रकार आदराची भावना आहे, कारण नितीन गडकरींकडे गेलेल्या कोणत्याही पक्षाच्या खासदाराला, कोणत्याही पक्षाच्या आमदाराला नितीन गडकरींनी रोड तयार करण्यासाठी कधी खाली हात परत केला नाही. त्याला जेवढी शक्य आहे तेवढी मदत नितीन गडकरींनी केलेली आहे. म्हणूनच आम्ही पुन्हा सांगतो की या महाराष्ट्रामध्ये नितीन गडकरी एक मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून भाजपनं पुढे आणावा. पण तसं प्रत्येक पक्षाला आपापला चेहरा पुढे आणण्याची गरज आहेच आणि ते आणले तर अजून जास्त फायदा होतो. जर तुम्ही नितीन गडकरींना फक्त प्रचारासाठी न वापरता जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदी जर विराजमान करणार हा जर विश्वास तुम्ही महाराष्ट्राला दिला तर नक्कीच महायुती महाविकास आघाडीचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही, हे मी ठामपणे माझ्या 30-35 वर्षाच्या राजकारणाच्या अनुभवातून तुम्हाला सांगतो. देवेंद्र फडणवीसचं पुनर्वसन कसं करायचं? देवेंद्र फडणवीसच्या बाबतीत एक प्रचंड रोष मराठा समाजामध्ये कोण निर्माण करत आहे? का देवेंद्र फडणवीस खरंच खरंच मराठा समाजाच्या विरोधात आहेत? अहो, 7 कोटी मराठा आणि एक देवेंद्र फडणवीस. प्रत्येक जण उठतो, आरोप करतो एकच की कारण ते ब्राह्मण समाजाचे आहेत म्हणून, का तर ते आक्रमक नाहीत म्हणून, का ते काही करू शकत नाहीत, त्यांच्या मागे लोकसंख्या नाही म्हणून. आणि लोकसंख्येच्या जीवावर जर जरांगे पाटील आज महाराष्ट्राचं राजकारण मीच खेळवतो हा अहंकार जर जरांगेमध्ये आला असेल तर नक्कीच तो त्यांच्यासुद्धा भविष्यासाठी घातक ठरणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळं मी जरा थोडं स्पष्ट बोलतोय, काही लोकांना हे आवडेल, काही लोकांना नाही आवडेल, त्याबद्दल मला जे वाटलं ते मी तुम्हाला बोलतोय. कारण शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पत्रकार स्वातंत्र्य आणि आजकालच्या चाललेल्या समाजामधल्या घडामोडीवर बोलण्याचं स्वातंत्र्य या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं लोकशाहीमध्ये आम्हाला दिलेलं आहे. त्याचा कुठेतरी आम्ही वापर करून कुठेतरी सर्व समाजामध्ये प्रबोधन करणे ह्याच यामागचा उद्देश आहे. बाकी आम्हाला राजकारणाशी काही देणे घेणे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की महायुतीचा जो काही खेळ चाललेला आहे की प्रत्येकाचं काहीतरी वेगळंच दररोज कार्यक्रम चालू आहे. जेवढ्या निवडणुका लांबतील तेवढा महाविकास आघाडीला फायदा आहे आणि जेवढ्या निवडणुका लवकर घेताल तर ते महायुतीला फायदा, हे लक्षात ठेवा. कारण दररोज काही घटना नीती अशा घडवायला लागली की हळूहळू महायुतीच्या विरोधात वातावरण तयार करायला महाविकास आघाडीला वेळ मिळायला लागलेला आहे. तो वेळ जर तुम्ही यांना मिळू नाही दिला, आज कोट्यावधी रुपये लाडक्या बहीण योजनेवर खर्च, अजून कितीतरी आरटी बार्टी टार्टी अशा अनेक योजना अजितदादांनी घोषित केलेल्या आहेत. पण अजितदादांचं काय चाललंय का अजितदादा आणि शरद पवार पुन्हा एकत्र येऊ शकतात आणि सुप्रिया सुळेला किंवा अजितदादांना मुख्यमंत्री करायचं स्वप्न शरद पवारांचं पूर्ण होऊ शकतं का? हे फक्त महाराष्ट्रातल्या जनतेला मूर्खात काढायचा उद्योग या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आणि अजितदादाच्या लोकांनी सुरू केलेला आहे का? कोणत्याही प्रश्नी मग जय पवार असेल, योगेंद्र पवार असेल, युगेंद्र पवार असेल, अजित पवार असेल, सुप्रिया सुळे असेल, सर्व पवार म्हणजे सगळं काही महाराष्ट्राचं राजकारण पवारच्या खानदानीपुरतीच फिरणार आहे का? किंवा महाराष्ट्रात दुसरा कोणी नेता होऊ शकत नाही का? हेच सिद्ध करायचं आहे का शरद पवारांना? अशी गोष्ट तर सध्या महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता आता एकमेकात कुजबुजायला लागलेली आहे. त्यामुळं खरंच आज महाराष्ट्रातली जनता एक संभ्रमात आहे. आज जर निवडणुका झाल्या तर काय होईल? तर मी तुम्हाला चित्र स्पष्ट सांगतो, आज जर निवडणुका झाल्या तर दोघांनाही समान समान जागा मिळतील. महाविकास आघाडीला समान. सर्वे काही सांगू, अनेक सर्वे खोटे ठरलेले आहेत. लोकसभेला सर्वे आले होते की इथं महायुती बहुमताने येणार, कुठं आली हो?
हे सगळे सर्वे टेबलवर बसून मॅनेज केलेले सर्वे असतात. प्रत्येकजण आपापले सर्वे सांगतात. इकडे रोहित पवार वेगळे सर्वे सांगतात, महाविकास आघाडी वेगळे सर्वे सांगते, युती वेगळे सर्वे सांगते, पण आमचा सर्वे एकच आहे की आत्ता जर निवडणुका झाल्या तर दोघांनाही समसमान जागा मिळतील आणि या महाराष्ट्राचं चित्र अधांतरी राहील, त्रिशंकू विधानसभा होईल, असं एक माझं चित्र आहे. जर निवडणुका उशिरा घेतल्या तर धोका नक्कीच महायुतीला आहे आणि जर निवडणुका लवकर घेतल्या तर महायुतीला फायदा आहे. तर त्यामुळं आता जनतेनं ठरवायचं आहे येणाऱ्या राजकारण कशा पद्धतीनं चालणार, यावर आपण काय निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळं आपल्याला सर्व काही समजतं मित्रांनो. फक्त आम्हाला एवढंच वाटतं की पुतळ्याच्यात राजकारण करू नका, आत्महत्यावर राजकारण करू नका, महिलावर होत असलेल्या अत्याचारावर राजकारण करू नका, लहान मुलींवर होत असलेल्या अत्याचारावर राजकारण करू नका. तुम्ही राजकारण हे विकासावर करा आणि या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं जर सुजलाम सुफलाम करायचं असेल तर तुम्हाला या महाराष्ट्राच्या राजकारणाची जी घसरलेली पातळी आहे ती सुधारणं ही काळाची गरज आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रत्नाकर औसेकरला आमच्या चॅनलला मोठं करण्यासाठी आपला हातभार लावा. चला बंधूंनो, भेटूया पुन्हा उद्या. माझा जो कार्यक्रम आहे माझी गाडी माझा नेता, या कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. दररोज 20-25 हजार व्ह्यूज तुम्ही मला देतायत. आज 25-25 हजार लोक माझा 30-30, 40-40 मिनिटाचा कार्यक्रम आहे. यापेक्षा अजून काय मोठं यश पाहिजे? तर याच तुमच्या एका शिदोरीवर हा रत्नाकर औसेकर सातत्यानं जे आहे जे वाटतं ते बोलण्याचा प्रयत्न करणार. अनेक खासदार, अनेक आमदार, अनेक माता भगिनी, अनेक कार्यकर्ते आणि नेते बोलण्यासाठी तयार आहेत. प्रत्येकानं सांगितलं एवढ्या महालक्ष्मी होऊ द्या, औसेकर 2-3 दिवस जाऊ द्या, आम्ही तुमच्या गाडीत बसणार आणि आमचं मन मोकळं करणार. त्यामुळं माझ्या गाडी माझा नेत्याला आशीर्वाद द्या. तो सुद्धा कार्यक्रम तुम्ही एवढ्याच तत्परतेनं पहा. धन्यवाद. महालक्ष्मीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.